आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान भव्य सत्कार सोहळ्यासाठी स्नेह निमंत्रण खानापूर आटपाडी विसापूर सर्कलचे चे कर्तव्य तत्पर लोकनिर्वाचित लोकप्रिय आमदार माननीय सुहास भैया अनिल भाऊ बाबर दोन हजार चोवीस च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मिळवलेल्या विजयाचे शिल्पकार माननीय अमोलदा अनिल भाऊ बाबर यांचा विटा शहर सत्कार सोहळा संमतीच्या वतीने रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून या सत्कार सोहळ्यामध्ये तमाम नागरिकांना स्नेहनिमंत्रण देण्यात आले आहे याविषयी विटा शहर सत्कार सोहळा संमतीच्या वतीने आज पत्रकार परिषद घेण्यात आली स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे खानापूर आठपाडी आणि विसापूर सडकरचे अभ्यासाने कार्यतत्पर लोकप्रिय नवनिर्वाचित लोकप्रतिनिधी माननीय सुहास भैया अनिलभाव बाबर यांनी नुकत्याच पार पाडलेल्या विधानसभा निवडणुकीत मिळवलेल्या दैमिमान विजयाबद्दल त्यांचा विटे शहराच्या वतीनं भोवे नागरी सत्कार सोहळा नऊ मार्च रोजी चौंडेश्वरी चौक या ठिकाणी विटे शहर सत्कार समिती सोहळ्यानं आयोजित केलेला आहे खर तर माननीय सुहासभाईया हे निवडून येऊन आज तीन महिने झाले आणि शहराच्या वतीनं आणि सर्व नागरिकांच्या वतीनं ना। बयांचा या शहराच्या वतीनं भव्य मोठ्या प्रमाणात नागरिक सत्कार करण्याबाबत या पूर्वीच नियोजन सर्व बयावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आयोजित केलेलं होतं परंतु स्वर्गीय अनिल भाऊ यांच प्रथम पुण्यस्मरण असल्यानं भैयाने कोणताही कार्यक्रम स्वीकारायचा नाही आणि सत्कारही स्वीकारायचा नाही असं कार्यकर्त्यांना सांगितल्यामुळं आपणास आजपर्यंत तारीख मिळालेली नव्हती आज शहरातील सत्कार सोहळ्यातील सर्व मान्यवरांनी सो मान्य सत्काराची तारीख मिळाली याबाबत त्यांची भेट घेतली आणि तीन मार्च पासून अधिवेशनाच्या काळामध्ये सुद्धा भाईने त्यांच्या असणाऱ्या नियोजित कार्यक्रमामधून रविवार दिनांक नऊ मार्च वीसशे पंचवीस रोजीची सायंकाळी पाच वाजताच सत्काराच त्यांनी टायमिंग दिलं हे करत असताना सत्कार सोहळाच्या दिना। समितीनं <laughs> दिनांक नऊ मार्च रोजी ऐतिहासिक विजय मिळवला आणि त्याचबरोबर यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये संचालक म्हणून यांची निवड झाली यांचाही या ठिकाणी दोघांचा सत्कार भय मोठ्या प्रमाणात करण्याचं नियोजन केलेलं आहे या सत्कार स्वयंपाक पाठिंबागच कारणच आहे की स्वर्गीय अनिल भाऊ हो यांनी या विटे शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात योगदान दिलं आणि अनि, अनिल भाऊच्या पाश्चात सोहळाबाई आणि अमोलदाता यांनी या दोघांच्या माध्यमातून सुहास आमदार नसताना या शहराला गेले चाळीस वर्ष पाण्याचा प्रश्न भरचावत होता तो पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघावा शहरास रोज नियमित आणि पुरेसा पाणी मिळावं यासाठी आमदार शोस महिना आणि अमरनादांनी शासन स्तरावर प्रश्न मांडून या शहरास कोट्यावधी रुपयाचा निधी उपलब्ध करून महत्वाचा विषय या शहराचा पाणी प्रश्न निकाल का दुसरी गोष्ट टेंबू असेल हे टेंबूच्या माध्यमातून या शहरात चारे असतील शिवाजीनगर ने असेल नेवरी नगर ने भवन नगर असेल कि ज्या शेती पुरवत असणाऱ्या जागेमध्ये शहरामध्ये की ज्या ठिकाणी शेती पिकवल्या जाते त्या ठिकाणी टेंबूचं पाणी कसं जाईल आणि त्या ठिकाणी अनुभवने या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात टेंबूचं पाणी ही प्रत्येक शहरात पोहोचवलं दुसरी गोष्ट या शहरामध्ये सतापस्थानच काम या भावांच्या दयांच्या दादांच्या माध्यमातून चालू आहे शहरामध्ये जिल्हा उपरुग्णालय असेल सुधारित पाणी पुरवठा असेल पायाभूत सुविधा ज्या शहरात हवे आहे त्या सुविधा अनिल भाऊने या शहरासाठी मोठं योगदान दिलं आणि भावांच्या पश्चात आमदार सुहास भैया आणि अमोल दादा या गोष्टीचा पाठपुरावा करून या शहरासाठी कोट्यावधीचा निधी उपलब्ध करून या सर्व गोष्टी या शहरात या शहरातल्या नागरिकांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत देत आहेत या इथून पुढे यांनी द्याव्यात या कारणास्तव विटे शहरातील सर्व तमाम नागरिकांनी आणि सत्कार मधील सर्व मान्यवर सदस्यांनी आमदार सुहातबा आणि अमोल दादांचा नऊ मार्च रोजी भव्य नागरी सत्कार चौंदश्वरी मंदिराजवळ आयोजित केलेला आहे या भव्य सत्कार सोहळ्यास सर्व विटेकर नागरिकांनी बंधू भगिनी सर्व व्यापाऱ्यांनी डॉक्टर असतील वकील असतील मेडिकल व्यवसायामध्ये असतील सर्व लोकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून सुहास सर्वांनी उपस्थित राहावे ही विटा शहर सत्कार सोहळा समितीच्या वतीने मी आपणास नम्रपणे विनंती करतो जय हिंद जय महाराज नमस्ते विटा शहर सत्कार समितीच्या वतीने नऊ मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता आमदार सुहासभाया बाबर यांचा सत्कार विटा शहर वाशियांच्या वतीनं आयोजित केला आहे तरी विट्यातील सर्व बंधू बहिणींनी मातांनी व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांनी सत्कारासाठी आपण सर्वांनी भाईंना शुभेच्छा देण्यासाठी सर्वांनी हजर राहायचं आहे भाऊंच्या माध्यमातून विट्यातील धारकाचे प्रश्न मार्गी लागले विट्यातील व्यापारच्या आड्या अडचणी सोडवल्या गेल्या शेतकऱ्यांना पाणी मिळालं भयांच्या माध्यमातून बस प्रश्न मार्गी लागला विट्याच्या पाणी पुरवठ्याचा पाणी पुरवठा किम मार्गी लागली रस्ते सर्व विट्यातील गुळगुळीत चांगले दर्जाचे दर केले गेले विट्यातील गटारी चांगल्या झाल्या भुयारी गटाराचा काम अंतिम टप्प्यात प्रस्ताव सादर केलेला आहे तरी आपण काय तर बाबर कुटुंबियांच देणं लागतोय या नात्यानं आपण भरघोस असा विट्यातून चार हजार मताचा लीड भाव्यांना दिलं पंचावन्न वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपण पहिल्यांदाच बाबर कुटुंबाला विटा शहरानं पाच हजार मताचं लीड दिलं पण मताच्या रूपात आपण दिलं पण उद्या कार्यक्रमाला सगळ्यांनी बहुसंख्येने हजर राहून आपण बाबर कुटुंबियांच्या पाठीशी आहे हे उद्या दाखवून देण्यासाठी सर्वांनी हजर राहाव्या मोठा असा सत्कार सोळा समितीने आयोजित केलेला आहे भरपूर मोठं व्यासपीठ सर्वांना बसण्याची व्यवस्था सर्वांना भोजनाची व्यवस्था केलेली आहे तरी सर्व विठ्यातील तमाम जनतेने बंधू बहिणीने बदराने कार्यक्रमाला हजर व्हावे असे सरकार समितीच्या वतीने आग्रहाचे निमंत्रण देतो अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेल लाईक शेअर सबस्क्राईब करा